भिवंडी तालुक्यातील सोनाळे गाव अंतर्गत धुळखाडी येथे शिवमंदिराचा पाचवा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्त या शिवमंदिर वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सहभागी झाले होते. यावेळी जनार्दन वाकडे यांच्या वतीने सर्व आलेल्या वारकरी भक्तांचा स्वागत देखील करण्यात आले. माजी सरपंच जनार्दन वाकडे यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून हा शिवमंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा शिवमंदिराचा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला.
एकंदरीत सर्वात प्रथम मी जनार्दन वाकडे, पंडित जाधव असतील, या पंचक्रोशीतील मंडळी असेल, ग्रामस्थ मंडळी असेल, त्यांचे विशेष आभार व्यक्त करीन का इतका छान असा उपक्रम त्यांनी हा राबवला. आज एक संत परंपरेनुसार एक मला ओवी आठवते, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेळू गेला गगनावरी. त्याच प्रत्ययाने आज हा कार्यक्रम भरभराटीने असा उंचावतो, पोफाळतोय. बऱ्याच ठिकाणी अशी मंडळी अशी कार्यक्रम करतात, पण या कार्यक्रमाचा आज नावलौकिक पंचक्रोशीच्या बाहेर आणि जिल्ह्याच्या दूरवर पोहोचलेला आहे. सर्वप्रथम भूमिदाते आताच महाराजांनी वर्णन केल्यानुसार पंडित जाधव, त्यांचा परिवार, त्यांचा मी विशेष आभारी असेल, कारण की त्यांनी एक सात्विकता कामा करण्यात कामाकरता इथं भूमिदान केलेली आहे. त्या जोडीने इतर मंडळी जी असेल, एलकुंदे, सोनाले, वैजोला गाव, ही वालशिंद वगैरे या परिसराची जी मंडळी आहे, ते एकोपाने गुन्ह्या गोविंदाने तशी या सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसार कसा व्हावा आणि एकता बंधुता कशी समाजात टिकावी, प्रबोधन कसं व्हावं, याचं एक उत्तम असं उदाहरण साध्य करण्याचा प्रयत्न जनार्दन वाकडे आणि त्यांची पूर्ण समितीला आहे. आणि त्यांच्या या कार्याला माझ्याकडून एक छोटीशी खारीचा वाटा म्हणून मी आज एक माझं असं सौभाग्य समजतोय का माझ्या या कार्यामुळे मला त्यांच्या या कार्यामध्ये सहभागी होता आलाय. खऱ्या अर्थी मी त्या गोष्टीचा मी ऋणी आहे त्यांच्याकडून आणि असाच कार्य त्यांच्याकडून निरंतर होत राहो. जेव्हा जेव्हा आमची जेव्हा त्यांना गरज लागेल, आर्थिक असेल, कोणतीही गरज असेल, वस्तुरूपी असेल, तर त्यासाठी त्यांनी कधीही आम्हाला साथ द्यावी, त्याला आमचा प्रतिसाद असेल. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
राम थोडक्यात सर्वप्रथम मी सर्वांना रामकृष्ण हरी आणि इथून सर्वांना जय हरी. आणि याच ठिकाणी जो पाचवा वर्धापन दिन सोहळा आणि संपन्न झाला आणि तो संपन्न होत असताना या पंचक्रोशीतील सर्व दाते मंडळी अगदी तन मन धनाने आणि ह्या कार्यामध्ये अगदी अविरतपणे म्हणजे अविरत आहेत, सतत सातत्याने अशी दानशूर या ठिकाणी मंडळी आहेत का मागण्याची वास पाहे मुखाकडे, चिंतेल्या रोकडे मनोरथ. जसं भगवंत ज्यांना भगवंताने भरभरून दिलेलं आहे ती या भगवंताच्या कार्यामध्ये अगदी भरभरून योगदान देत आहेत आणि कायावाचा मनाने इथे सेवा करतायत. आणि सेवा करत असताना काही त्या आपला तुपलापणा आणि न बाळगता आणि सर्वांना सामूहिक असा हा कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न होतोय. आणि पुढे सांगायचं म्हणजे का याच ठिकाणी गेली मला वाटतं पाचवंच वर्ष आहे याचं आपले श्रावण महिन्यामध्ये इथे शिवकथा देखील आणि इथे संपन्न होतोय. त्यावेळेला तर भरभरून मंडळी या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक मंडळीची आणि सतत सातत्याने वर्दळ असतो आणि मोठा आनंद आणि भक्तिरस याच ठिकाणाहून आणि प्रसार प्रसार त्याचा आणि होत असतो. म्हणून का द्यावी तितकी धन्यता थोडी आहे या दाते मंडळीला. त्याचप्रमाणे याच ठिकाणी ज्यांनी भूमीचं योगदान दिलेलं आहे ते याच ठिकाणचं असलेले जाधव परिवार आणि खरोखर एवढा मोठा आणि भूमीचा योगदान आणि ह्या मंडळीने दिलेलं आहे. म्हणून भगवंताला मी एकच विनंती करेन किंवा प्रार्थना असेल का सर्वांना अगदी उदंड आयु आरोग्य देवो आणि सर्वांची यश कीर्ती उज्ज्वल हो आणि सर्वांच्या वतीनं मी आणि शंभू महादेवांना तर सर्वांना ही अशी सद्बुद्धी आणि सर्वांना प्राप्त हो किंवा देवो, एवढं बोलून मी थांबतोय.